नमस्कार. राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये एकोणवीस टक्के वाढ तर सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढीचा राज्य शासनाचा मोठा निर्णय. काय या सविस्तर उत्तर जाणून घ्या. सर्व कर्मचाऱ्यांकरिता आनंदाची बातमी. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. राज्य शासनाकडून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मूळ वेतनामध्ये एकोणवीस टक्के वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढीचा राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या अधिपत्याखालील कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित या तिन्ही वीज कंपन्यातील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये चक्क एकोणवीस टक्क्यांची वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्केपर्यंत वाढ करण्यात आली आहे. काल दिनांक सात जुलै रोजी सह्याद्री अतिथीगृह येथे राज्य शासनाच्या ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या तिन्ही कंपन्यांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बैठक आयोजित करण्यात आलेल्या होत्या. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापकीय संचालक तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदरच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर वेतन व भत्तेवाढीचा निर्णय घेतला. मूळ वेतन व इतर भत्ते तसेच परिवीक्षाधीन कालावधी मानधन. सदर तिन्ही कंपन्यांमधील कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये एकोणवीस टक्के तर सर्व प्रकारच्या भत्त्यांमध्ये पंचवीस टक्केपर्यंत वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला गेला आहे. तसेच सहाय्यक पदावर कार नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांकरिता परिवीक्षाधीन कालावधीसाठी पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर तांत्रिक कामासाठी देय होणारा पाचशे रुपयाचा भत्तामध्ये वाढ करून हजार रुपये इतका करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील वरील नमूद तिन्ही कंपन्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ इतर सर्व भत्त्यातील वाढीमुळे मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. तर ही होती कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला आवडली असेल तर पटकन लाईक शेअर करा. माझी जिम्मेदारी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची, तुम्ही एकमेकाला नक्कीच शेअर करा. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र. Thank you. Please subscribe the channel.